से आह निकलती रही, मुझको सजा दी.
सध्या बाजारामध्ये अनेक नवीन नवीन इलेक्ट्रिक गाड्या समोर येत आहेत, लोक घेत आहेत, पण बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम येत आहे. आता या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. काही दिवसांपूर्वी एका व्यक्तीने इलेक्ट्रिक स्कूटर विकत घेतली. ही स्कूटर ओला कंपनीची होती, मात्र त्यात सातत्याने बिघाड होत होते. ग्राहकाने कंपनीला वेळोवेळी स्कूटरमध्ये होत असलेल्या बिघाडांबाबत माहिती दिली, मात्र कंपनीने या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. अखेर संतप्त ग्राहकाने थेट शोरूम गाठले. शोरूम बाहेर बॉलिवूड गाणे लुट गए गायले. स्कूटर शोरूमपर्यंत आणण्यासाठी त्याने स्कूटर एका हातगाडीवर चढवली होती आणि ती ढकलत त्याने ती शोरूमपर्यंत आणली होती. सध्या या घटनेचा व्हायरल व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी या व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. इलेक्ट्रिक गाडी लोकांसाठी खूप फायदेशीर आहे, परंतु यामध्ये इम्प्रूव्हमेंट केली गेलीच पाहिजे, तरच लोक गाड्या विकत घेतील, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.